कोकणातील मराठा क्षत्रिय समाजानं मेळाव्याच्या माध्यमातून मराठा समाज म्हणूनच आरक्षण मिळावं असा सूर आळवलाय. मुंबईसह रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील मराठा समाज चिपळूणमध्ये एकवटला. या माध्यमातून क्षत्रिय मराठा समाजानं जातिवंत मराठ्यांचा लढा उभारलाय. या मेळाव्यात मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीला विरोध करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आणि कुणबी एकच असल्याचं सांगत मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची आग्रही मागणी केली आहे. तर दुसरीकडे कोकणातील क्षत्रिय मराठा समाजानं जरांगे पाटलांच्या मुख्य मागणीलाच सुरुंग लावलाय.
मराठा समाजाच्या ज्या नोंदी आहेत की ज्या 1950 ते 1850 पासून ते आत्तापर्यंत, तर त्या कुणबी आरक्षणाचा त्यांना लाभ मिळणार नाही, त्यांना मराठा आरक्षणातनं जावं लागेल. त्यासाठी आत्ता EWS हा ऑप्शन आहे आणि स्वतंत्र पाहिजे असेल तर 50%च्या आतमध्ये कोणाचं तरी काढून त्या ठिकाणी राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीने त्या ठिकाणी जावं लागेल. तो पर्याय नाही उपलब्ध झाला तर 50%च्या बाहेर द्यावं लागेल.
मराठा समाजाला मराठा म्हणूनच आरक्षण द्यावं, कुणबी म्हणून आरक्षण नको या मागणीमुळे मोठा तिढा निर्माण झालाय. राज्य सरकारची मनोज जरांगे पाटलांसोबत सातत्यानं चर्चा सुरू आहे. यातच क्षत्रिय मराठा समाजानं वेगळी मागणी केल्यानं त्याचा जरांगे पाटलांसोबतच्या चर्चेवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सरसकट कुणबी आरक्षण मान्य नाही यासाठी सह्यांची मोहीम राबवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र दिलं जाणार आहे. मराठा समाजाच्या आरक्षणावरील दोन मागण्यांमुळे सरकारसमोर आता नवा पेच निर्माण होऊ शकतो. तर मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी या मुद्द्यावर त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
समाज संकटात आहे. तुम्ही आता समाजाला साथ द्या. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला नेता बनायसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला फोकसला यायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचं नका वाटोळं करू.
तर राज्यभरात 52 लाखांपेक्षा जास्त मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत. यावरून मराठा आणि कुणबी एकच असल्याचं स्पष्ट होत आहे. 52 लाख मराठ्यांना लवकरात लवकर कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मुद्दा उपस्थित झालाय. सरकारकडून ही मागणी मान्य होण्याची शक्यता आहे, पण क्षत्रिय मराठा समाजाच्या मागणीमुळे त्यात तोडा घातला जाणार नाही ना, हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.